नाही चालणार, नाही चालणार.
स्मार्ट मीटर नाही चालणार.
धरणगावची लाईट सुरळीत धरणगावाची लाईट सुरळीत जय भवानी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
वादळी वारा पाऊस झाला, त्याच्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांच्या समस्या विजेच्या अजूनही सुटलेल्या नाहीत. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन दिलं. दुसरे विषय, धरणगाव शहरामध्ये रात्री अपरात्री दिवसा जे केव्हाही लाईट जाते, केव्हाही येते, त्याच्यामुळे व्यापारी, मजूर, शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या कॉलेजला प्रवेश आहे, त्यामुळे कुठल्याही कागदपत्राची झेरॉक्स विद्यार्थ्यांना काढता येत नाही, त्याच्यामुळे प्रवेशाला त्याला अडचण होते. आणि स्मार्ट मीटर या तालुक्यामध्ये, शहरामध्ये आम्ही कुठेही बसू देणार नाहीत, कारण की ते अवाजवी बिल फेकतायत. एक एक मीटर एक एक माणसाला 4-4, 5-5 हजार रुपये ते बिल फेकतं. त्यामुळे आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलं, आम्ही सक्तीचे स्मार्ट मीटर लावू देणार नाही. आमच्या अंगावर केसेस झाल्या तरी चालतील, पण या तालुक्यामध्ये आम्ही स्मार्ट मीटर बसू देणार नाही. साहेबांनी ते कबूल केलं, सरसकट आम्ही बसवणार नाहीत आणि जिथे काही फॉल्ट असेल, काही प्रॉब्लेम असेल, तिथे आम्ही मीटर बदलू, पण सरसकट करणार नाही. अशा पद्धतीचे निवेदन या ठिकाणी आपले कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि उपअभियंता या तिघांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी इशारा दिलेला आहे की 8 दिवसामध्ये या वरील समस्यावर आपण जर तोडगा नाही काढला तर याची दाद मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू.